आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशातल्या सोयाबीन, मका आणि दूध उत्पादकांसाठी काहीशी दिलासादायक बातमी आहे. कारण मागच्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होती की अमेरिका भारतावर जीएम सोयाबीन, जीएम मका आणि डेअरी उत्पादनांसाठी आपली बाजारपेठ खुली करावी यासाठी दबाव वाढवत आहे. कारण भारताला नऊ जुलैच्या आधी व्यापार करार पूर्ण करायचा होता. कारण नऊ जुलै नंतर अमेरिका भारताच्या आयातीवर सव्वीस टक्के आयात शुल्क आकारणार आहे. याचाच फायदा घेत अमेरिका दबाव वाढवत आहे. पण आता माहिती पुढे येते की अमेरिका आणि भारत यांच्यामधला व्यापार करार अंतिम टप्प्यात आलाय आणि विशेष म्हणजे या करारातून सध्या म्हणजे तात्पुरतं शेती आणि डेअरीला वगळण्यात आलंय. यावर नंतरच्या टप्प्यात चर्चा होणार आहे. थोडक्यात काय तर सध्या तरी डेअरी आणि शेतीवरचं जे काही संकट आहे ते काहीसं दूर झालंय. आता आपल्या सगळ्याला माहिती आहे की अमेरिकेनं भारताच्या वस्तूंवरती सव्वीस टक्के आयात शुल्क जाहीर केलं होतं. त्याला पुन्हा नव्वद दिवसांची स्थगिती दिली होती आणि या नव्वद दिवसांमध्ये भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये व्यापार कराराच्या वाटाघाटी सुरू झाल्या होत्या. आता सुरुवातीपासून अमेरिका आणि भारत या दोन्ही देशांकडून काही मुद्द्यांवरती ताठर भूमिका घेण्यात आली होती. म्हणजेच भारतानं काही गोष्टींना विरोध केला आणि अमेरिकेनं देखील काही गोष्टींसाठी विरोध केला होता. मुख्यतः नेमका दोन्ही देशांचा विरोध काय होता ते आधी समजून घेऊया. अमेरिकेची मुख्य मागणी होती की भारतानं शे आपल्या शेतीमालासाठी भारताची बाजारपेठ खुली करावी. आता अमेरिकेमध्ये मुख्यतः ज्या पिकांचं उत्पादन होतं त्यातले बहुतांश पिकं जीएम आहेत आणि भारतामध्ये जीएमला परवानगी नाही आहे. आता अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये संबंध ताणल्यानंतर चीननं अमेरिकेतून शेतीमालाची आयात कमी केली. मागच्या चार पाच वर्षांमध्ये चीनचा अमेरिकेच्या आयातीमधला वाटा हा कमी कमी होत चालला आहे. एकंदरीतच अमेरिकेला नव्या बाजारपेठेचा शोध होता. त्यासाठी अमेरिका भारतावर दबाव वाढवत होती की भारतानं अमेरिकेचं जीएम सोयाबीन आणि मका आयात करावे, त्यासाठी आयात शुल्क कमी करावं आणि जे काही धोरण आहे की आयातीला परवानगी नाही ते धोरण देखील बदलावं. तसंच डेअरी उत्पादनांना देखील आयातीला बाजारपेठ खुली करावी अशी मागणी अमेरिकेची होती. परंतु जर भारताने ह्या मागण्या मान्य केल्या असत्या तर देशातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती आणखीन बिकट झाली असती. कारण एकतर देशातले जवळपास पंच्याऐंशी ते शहाऐंशी टक्के शेतकरी हे पाच एकरच्या आतले आहेत आणि त्यातल्या त्यात आपली उत्पादकता कमी आहे. डेअरीचं देखील तसंच आहे. आपल्या इकडं जे काही दुग्ध उत्पादक आहेत किंवा दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांची जनावरांची जी काही त्यांच्याकडली संख्या आहे ती दोन ते तीन असते. म्हणजे सरासरी दोन ते तीन जनावरं एवढी आपल्या शेतकऱ्यांची एक क्षमता आहे. परंतु अमेरिकेमध्ये काही शेकड्यांमध्ये, त्यामुळे आपल्या देशातले दूध उत्पादक अमेरिकेतील दूध उत्पादकांसमोर किंवा डेअरी फार्म समोर टिकाव धरू शकणार नव्हते. अमेरिका त्यातल्या त्यात आणखीन अनुदान देखील देतं, म्हणजे पिकं असतील किंवा डेअरी असेल या दोन्ही क्षेत्रासाठी अमेरिका अनुदान मोठ्या प्रमाणात देतं. हा सगळा विचार करून याचा थेट परिणाम आपल्या देशातील शेतकऱ्यांवर होणार आणि त्यांची आर्थिक परिस्थिती आणखीन बिकट होणार याची जाणीव असल्यानं भारतानं सुरुवातीपासूनच अमेरिकेच्या या मागण्यांना विरोध केला होता. तर भारतानं अमेरिकेकडे अशी मागणी केली होती की अमेरिकेनं ज्या क्षेत्रामध्ये जास्त मजुरांची गरज असते, थोडक्यात आपलं वस्त्र उद्योग म्हणजेच कापड आणि दुसरं म्हणजे इलेक्ट्रॉनिक, या दोन्ही क्षेत्राच्या वस्तूंवरती जे काही अमेरिकेनं आयात शुल्क लावलंय ते कमी करावं. आता अमेरिकेनं किमान आयात शुल्क दहा टक्के अजूनही कायम ठेवलेलं आहे. त्यातल्या त्यात मोस्ट फेवर्ड नेशन या दर्जाखाली जे काही आयात शुल्क म्हणजे दोन ते पाच टक्क्यांच्या दरम्यान आहे ते देखील कायम आहे. भारतानं अशी मागणी केली होती की वस्त्रोद्योग म्हणजेच कापड आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरचं अमेरिकेनं हे दहा टक्के शुल्क जे की किमान लागू केलेलं आहे ते कमी करावं. परंतु अमेरिकेने याला विरोध केला होता. तसेच इतर काही मुद्दे होते की ज्यामुळं दोन्ही देशांकडून ताठर भूमिका घेण्यात आली होती. त्यामुळे झालं असं की जो काही अंतिम करार करायचा त्यामध्ये देखील अडचणी येत होत्या. शेवटच्या टप्प्यापर्यंत म्हणजे अगदी गेल्या आठवड्यापर्यंत देखील यावर चर्चा सुरू होती, परंतु दोन्ही देशांकडून आपल्या भूमिकेबाबत कुठली तडजोड करण्यात आली नाही. त्यामुळं भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये नऊ जुलैच्या आधी व्यापार करार होणार की नाही याबाबत चर्चा सुरू होती. तसंच नऊ जुलैनंतर नेमकं काय होणार, अमेरिका भारताच्या वस्तूंवरती खरंच सव्वीस टक्के आयात शुल्क लावणार की आणखीन वाढवणार याबाबत देखील चर्चा केली जात होती आणि त्याचे परिणाम काय होतील याची देखील मांडणी सुरू होती. परंतु कालपासून असे रिपोर्ट पुढे येत आहेत, अशा बातम्या पुढे येत आहेत की अमेरिका आणि भारत या दोन देशांमध्ये शेती, डेअरी तसंच इतर संवेदनशील मुद्दे वगळून लघु व्यापार करार पूर्ण होऊ शकतो. त्याबाबतची चर्चा देखील आता पूर्ण होत आली आहे, बोलणी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि पुढच्या एक दोन दिवसांमध्ये हा करार जाहीर होऊ शकतो, म्हणजेच करारावरती सह्या होऊ शकतात. परंतु डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाकडून आणखीन काही महत्त्वाच्या भूमिका जाहीर होत आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्टची तारीख देखील जाहीर केली आहे, परंतु त्याबाबत अजून अधिकृत घोषणा नाहीये. म्हणजे एक ऑगस्टपर्यंत जे काही स्थगिती दिली कायम राहील, परंतु त्याबाबत अजून अधिकृत माहिती पुढे आली नाहीये किंवा प्रशासनानं त्याला दुजोरा दिलेला नाही असं सांगितलं जात आहे. आता ब्रिक्स देशांची आत्ताच परिषद सुरू आहे, यामध्ये काही मुद्दे देखील पुढे आले होते. डोनाल्ड ट्रम्प यांनी परत ट्विट केलं आणि असं सांगितलं की जे देश अमेरिकेच्या विरोधात ब्रिक्समध्ये ब्रिक्स संमेलनामध्ये सहभाग घेत आहेत, अमेरिकेच्या विरोधामध्ये ज्या काही वाटाघाटी सुरू आहेत त्यामध्ये सहभागी होत आहेत, त्या देशांवरती अमेरिका आणखीन दहा टक्के आयात शुल्क लावणार आहे. थोडक्यात काय तर एकीकडे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये लघु व्यापार करार पूर्ण झाला अशा बातम्या येतात आणि दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका आणखीन बदलताना दिसून येत आहे. परंतु अमेरिका आणि भारत दोन्ही देशांचा असा प्रयत्न आहे की नऊ जुलैच्या आधी जो काही लघु व्यापार करार आहे तो अंतिम करायचा आणि उरलेले जे काही संवेदनशील मुद्दे आहे की ज्याच्यावर सध्या तरी तोडगा निघाला नाही ह्या मुद्द्यांवरती नंतरच्या टप्प्यामध्ये म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये वाटाघाटी करायच्या आणि त्यावरचा करार हा नंतर पूर्ण करायचा. आता सध्या तरी एकंदरीत ज्या काही घडामोडी घडत आहेत, जे काही अहवाल पुढे येत आहेत त्यातून असं तरी दिसतंय की अमेरिकेची मागणी सध्या तरी भारतानं मान्य केली नाही. म्हणजे जीएम मका, जीएम सोयाबीन आणि डेअरी उत्पादनांना भारत आपली बाजारपेठ खुली करणार नाही. त्यामुळं सध्या तरी शेतकऱ्यांना यातून दिलासा मिळाला आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये नेमके वाटाघाटी कशा होतात, भारत अमेरिकेच्या आणखीन कुठल्या मागण्या मान्य करतो का ते नंतरच्या टप्प्यामध्ये कळेलच. आणि विशेष म्हणजे जे काही लघु करार आता जाहीर होतोय किंवा जो काही लघु व्यापार करार आता अंतिम टप्प्यात आला असं सांगितलं जातंय, त्यामध्ये नेमका कोणत्या वस्तूंवरती भारतानं सूट दिली आणि कोणत्या वस्तूंवरती अमेरिकेनं सूट दिली हे कळेल आणि त्यानंतरच आपल्याला नेमकं शेतीवरती याचा परिणाम होणार आहे का ते देखील सांगता येईल. थोडक्यात अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये जो काही चर्चा चालू आहे, व्यापार करारासाठी ज्या काही वाटाघाटी सुरू आहेत त्याचा थेट परिणाम आपल्याला बाजारावरती देखील होताना दिसून येतोय.
आता लघु व्यापार करारामधल्या ज्या काही तरतुदी असतील किंवा भारतानं जे काही सूट अमेरिकेला दिलेल्या आहेत ती नेमक्या कोणत्या असतील, त्याचा नेमका परिणाम काय होऊ शकतो, आम्ही त्याची माहिती पुढे आल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.